आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा राज्याच्या दौऱ्यावर असून शहा यांच्या उपस्थितीत नागपूर इथं काल भाजपाची संघटनात्मक आणि कार्यकर्ता संवाद बैठक झाली. या बैठकीत विदर्भातल्या ६२ मतदारसंघांची स्थिती अमित शहा यांनी जाणून घेतली. तसंच बैठकीला उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केलं. निवडणूक जिंकण्याचा पाया ऊर्जावान कार्यकर्ते आणि संघटना असतो, प्रत्येक नेता हाही कार्यकर्ता आहे असं समजून भारताला सामर्थ्यवान बनवण्यासाठी काम करा, असा सल्ला त्यांनी दिला. विधानसभा निवडणुकीतही बूथ पातळीवरच्या भक्कम संघटनेच्या आधारे राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल, असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला. विदर्भात भाजपाची स्थिती मजबूत आहे, असं ते म्हणाले. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अलीकडेच अमेरिकेत जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा केली आहे. काँग्रेसचा संविधान आणि दलित विरोधी चेहरा यातून दिसला आहे, असा आरोप करत भारतीय जनता पार्टी राहुल गांधींचे आरक्षण संपवण्याचे प्रयत्न कदापि यशस्वी होऊ देणार नाही, असंही शहा यांनी सांगितलं. राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या सभासद शेतकऱ्यांना भेटून मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती कार्यकर्त्यांनी द्यावी, असंही अमित शहा यांनी सांगितलं. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, भूपेंद्र यादव आणि हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे नेते आणि आमदार उपस्थित होते.